राहुल बाबा, काय लग्न केलंस बाबा, एकदम झकास. तुला सांगतो, आम्ही मित्र ना दारूपेक्षा खुशीतच जास्त नशेत होतो यार. आणि आपला निल्या बाय, आपला निल्या सात समुंदर पार लागलं डीजेवर तवा असं ना बघ. सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई, जुल्मी मेरा दिल, ओ जुल्मी मेरा दिल तेरे कदमों के नीचे आ गया, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गया. अरे यार, मस्त एन्जॉय केला मी.
मजा आली तुला?
हो मग तुला सांगतो ना, लग्न तुझं होतं पण एन्जॉय आम्ही मित्रांनी जास्त केला. एक नंबर, मस्त आहे.
बाकी निलेश कुठे?
निलेश त्याच्या गावी गेला.
मंगेश, तू आलास?
हो का? हो का? त्या आणला.
ठीक आहे, बस ना.
अरे वा.
आई.
ठीक आहे, चहा. मग राहुलचं लग्न कसं झालं आमच्या?
लग्न एवढा एन्जॉय केला मी काकू, काय सांगू तुम्हाला, एवढं मस्त काकू.
आवडलं ना तुला? एन्जॉय केलास? राहुल, जरा येणार का?
होय.
मला तुझ्याशी बोलायचं होतं.
होय.
हे बघ राहुल, आज तुझ्या लग्नाचा पहिला दिवस आहे. तू तुझ्या बायकोला असं काही बोलू नकोस की तिला राग येईल. कारण इतके दिवस झाले तुला एकही मुलगी भेटत नव्हती. नशिबाने भेटली आहे, तिला चांगलं सांभाळ.
हो गाई, तू कसली काळजी करू नको ग.
अहो काकू, तुम्ही काळजी करू नका. आपला राहुल खूप चांगला आहे, तो नक्की त्यांची काळजी घेईल.
हो, मला माहीत आहे आपला राहुल खूप चांगला आहे, पण लग्नानंतर त्याच्या कुंडलीमध्ये खूप संघर्ष आहे, म्हणून काळजी वाटते रे.
कुंडली काय घेऊन बसलात काकू? लग्नानंतर सगळ्यांना संघर्ष असतो.
हो, मला माहीत आहे, पण काळजी वाटणारच ना.
हो गाई, तू कसली काळजी करू नकोस ग. तू आहे ना आमच्यासोबत.
ठीक आहे, मी जरा जेवणाचं बघते. मंगेश, तू जेवून जाशील ना?
काकू जेवणच जाईल काकू.
जेवून जाशील म्हणजे तो जेवणच जाईल. तू कर गाई त्याच्यासाठी जेवण.
ठीक आहे, मी बनवते जेवण.
हो. काय रे मंगेश, बाकी काय म्हणतो? काय?
आज आपला शेवटचा दिवस यार. इथून पुढे आपला मित्र आपल्याला भेटणार नाही यार. आपल्यासाठी वेळ काढणार नाही. आता आपलं दुःख ते आपलं दुःख.
अरे गप रे, मला इथे टेन्शन आलंय आणि तुझं काहीतरी चाललंय.
अरे कसलं टेन्शन आहे आता? तुझं लग्न नव्हतं होत ते एकच तर टेन्शन होतं तुला.
अरे मी अजून तिच्याशी बोललो पण नाही रे. सुरुवात कशी करू हेच कळत नाही.
तू टेन्शन नको घेऊस रे, होईल सगळं नीट. नातं हळूहळू भरतो बाबा.
हा, तुला लय माहिती रे.
अरे हो मग
येऊ का?
वहिनी आल्या वाटतं. असं काय विचारतंय वहिनी? या आत या, बसा बसा, या बसा बसा बसा. वहिनी, वहिनी तुम्हाला सांगतो, मी लग्नात एवढा एन्जॉय केला ना. माझं लग्नात एन्जॉय म्हणजे सर्वात फेवरेट जेवण. तुम्हाला सांगतो, जेवणात मी 2 टाइम जेवण केलं. बर्फी, लाडू, काय.
ए भाऊ, अरे भाऊ बोलू दे तुला. मला तुझ्याशी बोलायचं भाऊ.
अहो वहिनी तुम्हाला सांगतो, अरे तू बस की, बस बाबा बस.
ए हो.
मी थोडंसं, अरे मी किती एन्जॉय केलं यार तुमच्या लग्नामध्ये, काही सांगू का नको बाबा यार.
बरं ऐक, तो निलेश कधीचा फोन करतोय त्याला तुझ्याशी.
अरे बस थांब. तुम्हाला सांगतो वहिनी, तुम्हाला सांगतो, लग्नामध्ये ना फोटो तुमच्यासोबत इतके फोटो काढले आमच्या मित्रांनी, याला एवढे भारी भारी गिफ्ट आणले ना.
ए भाऊ,
अरे बाबा लग्न बी काय कमालच करते राव, बोलू रे देतो.
ऐक ना, ऐक तुला.
थांब बाबा.
हो वहिनी, तुम्हाला सांगतो, फोटो बिटो फटाके इतके फोडले तुमच्या लग्नात.
ए मंग्या, तुला आई बोलवते कधीची.
अरे काय रे यार, बोलू पण देत नाही यार. थांब ना, तुम्हाला सांगतो वहिनी, फटाके इतक्या एन्जॉय फोडले ना मी, सगळे बघत होतो. राहुलच्या लग्नात त्याच्या मित्रांनी मस्त फटाके फोडले.
ए मंग्या, तुला आई बोलवते कधीची, तुला कधी सांग.
अरे वहिनी, काय यार वहिनी, परत येतो वहिनी.
बघ त्या निलेशचा पण फोन येतोय. हे घे, हे घे, माझा फोन घे, बोल त्याच्याशी. जा. ऐका ना, जेवण झालं तुमचं?
जेवण? आत्ताच तर आई स्वयंपाक करायला गेल्यात ना?
अहो म्हणजे जेवण बनवून झालं का?
मी गेली होती किचनमध्ये, आई नको म्हणाल्या म्हणून मग मी डायरेक्ट रूममध्येच आले.
हो, आमची आई खूप चांगली आहे. तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
काय?
अहो म्हणजे आपल्या लग्नाचा आज दुसराच दिवस ना. माझं आईशी जास्त काही असं बोलणं पण नाही झालंय, त्यामुळे आई माझ्याशी चांगलंच बोलल्यात असं मला म्हणायचं.
हो, आमची आई जगातली सगळ्यात भारी आई आहे. तिने खूप काही केलं माझ्यासाठी. माझं कुठेच लग्न जमत नव्हतं. मी हरलो पण ती नाही हरली. आणि तिच्या याच खटपटीला बघून मी डायरेक्ट लग्नाला होकार दिला, तेही तुम्हाला न बघता. पण मला आता तुमच्याकडे बघून असं वाटतंय की आईने खरंच हिरा शोधलं माझ्यासाठी.
हो, ते दिसतच आहे. तुमची आई खरंच खूप ग्रेट आहे.
पण मला एक समजलं नाही, इतक्या मुलींनी मला नकार दिला, पण तुम्ही कसं काय होकार दिला?
दिला नाही हो, द्यावा लागला.
म्हणजे हे लग्न तुमच्या मनाविरुद्ध झालं आहे?
तसं नाही म्हणता येणार.
<laughs> मग ठीक आहे.
तसं म्हणता पण येईल.
अहो काहीतरी एक ठरवा ना.
मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय आणि ते मी आत्ता नाही सांगितलं तर ते मला आयुष्यभर टोचत राहील.
असं काय सांगायचं आहे?
माझं एका मुलावर प्रेम होतं.
काय? मग ही गोष्ट तुम्ही मला लग्नाआधी का नाही सांगितली?
कसं सांगणार? लग्न अचानक ठरलं आणि ते एवढं फास्ट झालं की मला तुम्हाला काही सांगायला किंवा तुमच्याशी बोलायला वेळच नाही मिळाला हो.
अहो अहो, तुम्ही असं शांत नका ना राहू, बोला ना माझ्याशी काहीतरी. मान्य आहे, मी तुम्हाला आधी सगळं सांगायला हवं होतं, माझंच चुकलं. बोला ना माझ्याशी. अहो बोला ना एकदा तरी माझ्याशी.
चुकी तुमची नाही हो, खरं तर मीच कमनशिबी आहे. माझ्या नशिबी कोणतीच मुलगी नाही हो. इतक्या मुली बघितल्या, सगळ्यांनी नकार दिला, फक्त तुम्ही होकार दिला. आणि तुम्ही का होकार दिला हे मी तुम्हाला आधी विचारायला पाहिजे होतं. खरं तर पहिल्यांदा कोणत्या तरी मुलीने होकार दिला, त्या आनंदाच्या भरात मी तुम्हाला काहीच विचारलं नाही.
अहो यामध्ये खरंच तुमची चुकी नाही हो.
अशा परिस्थितीत तुम्हाला हसायला येतंय.
मी नाही हसत आहे. मी कशाला हसू? दुसरंच कोणीतरी हसतंय. इथे भूतभीत तर काही नाही ना?
असलं काही नाही हो इथे, पण आवाज येतोय कुठून हेच समजत नाही.
मला वाटतोय सोफ्या खालून येतोय.
भूत तर नाही? राम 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 राम.
अहो तुमच्याच घरात तुम्ही कसले घाबरताय हो?
अहो आमचं घर म्हणून काय झालं, भूत तर भूत असतं ना.
आवाज येतोय कुठून?
पण आवाज कुठून येतोय? अरे च्या, हे तर आमच्याच घरातलं भूत.
बाबा सोडा, सॉरी सॉरी सॉरी.
काय रे, सोफ्याखाली काय करतोय?
मी आता आजीला सांगन. हा. काय नाही हो मामा, आम्ही सर्व मस्त लपाछुपी खेळतोय.
ही काय खेळायची जागा आहे?
मग तू पण खेळायचं ना आमच्या बरोबर. आता हे बघ मामी, तर खोटं नको म्हणू. आई म्हटली की आता मामा तुमच्या बरोबर खेळणार नाही, म्हणून आम्ही तुला आमच्या खेळात घेतलं नाही.
काय तुम्ही पण खेळायचा?
नाही हो,
नाही नाही मामा, तू खोटं बोलतोय. अहो मामी काय सांगू, मामा पण खेळायचा.
हो.
नाही हो. अर्णव, तू 2 मिनिटं बाहेर जा, मला तुझ्या मामींशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे.
अच्छा बोलायचंय, बोला.
हो.
बोला बोला.
अर्णव, 2 मिनिटं ऐक ना, मला फक्त खूप महत्वाचं बोलायचं आहे. तू 2 मिनिटं बाहेर थांब.
ऐकतोच आहे मी, मी बाहेर नाही जाणार. मामी, तुम्ही येता का आमच्या बरोबर खेळायला?
खेळू ना बाळा आपण.
खेळा मग, चला.
अर्णव, ऐक ना, बघ आजी तुझ्यासाठी काहीतरी खायला करते, जा खाऊन घे.
मी आत्ताच जाऊन आलो, काय नाही बनवते आजी.
अरे जा, तो मंगेश मामा संपवून टाकेल. ऐक
संपू दे, मला भूक नाही, मी मस्तपैकी जेवले काल.
तुला व्हिडिओ गेम खेळायचा आहे का?
हो.
मग आपण व्हिडिओ गेम खेळू, पण आपण नंतर खेळू.
नाही नाही, हे बघा, जोपर्यंत तुम्ही दोघं आमच्यासोबत खेळायला येत नाही, मला नाही माहित, मी आजीला सगळं सांगून देईन, मी सगळं ऐकलंय.
अर्णव, ऐक ना बाळा.
नाही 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 मामा, मामा नाही, मामा नाही नाही नाही, मला नाही नाही, मला खेळायचं मामीशी, मला नाही माहित, मी आईला सगळं सांगू, आजीला सगळं सांगून देईन.
अरे अरे ऐक ना, आजचे दिवस तू माझं ऐक ना.
सांगू सांगू नाही, सांगू का?
ए चल. अरे
नाही नाही नाही, मला नाही माहित मामी, या ना प्लीज मामी.
बर चल, मी तुला 1 रुपयाचं चॉकलेट घेऊन देतो, चल.
नाही नाही, छोटा दिसतो मामा, पण 1 रुपये काही चांगलं खेळायचं.
अरे
नाही नाही
अर्णव,
दिवस ऐक ना,
अर्णव ऐक ना बाळा.
नाही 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 नाही
आपण
बर चल,
नाही, हा मग लगेच खेळायचं.
खेळूया ना, आपण दोघंही खेळूया. हो ना, हो ना.
आजीला सगळं सांगाल. देऊ आवाज?
ऐक मी तुला 20 रुपयाची कॅडबरी घेऊन देतो, चल.
ऐक ना बाळा,
परत छोटा दिसलो का मामा? नाही नाही मामी, नाही मामी, नाही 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 नाही
अरे आपण खेळू ना. हो ना.
बर ऐक ना अर्णव, चल मी तुला 50 रुपयाची कॅडबरी घेऊन देतो.
नाही. परत छोटं झालो का मी मामा? मला नाही माहित.
अहो तो खूप हुशार आहे, त्याला 100 रुपयाची कॅडबरी द्या. ऐकशील ना बाळा?
नाही नाही, 100 पण नाही, मला खेळायचं तुमच्या बरोबर मामी, चला ना.
अरे भाऊ, मी तुला 200ची कॅडबरी घेऊन देतो, चल उठ चल.
नाही नाही मामा, 300ची.
अरे बाबा घे, चल, 300ची नाही 400ची घे, चल.
अहो मामा, मी परत येईन बरं का. आता मी आजीला काही सांगत नाही, पण हो, चॉकलेट नाही दिलं तर माहिती ना काय हाल होईल मग.
हो हो हो, चल मी तुला,
मामी थोडा वेळ पक्का खेळायचं, पक्का मामा, मामा
हो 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 हो, नक्की.
हो नक्की, अरे नक्की, हो हो, अरे अरे मी तुला नक्की कॅडबरी घेऊन येणार.
बरं का. आणि नाही नाही मामा नाही आलं, नाही नाही पक्का.
हो नक्की नक्की. हा अर्णव पण ना काहीही बोलतो, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
गेला तो.
हो गेला तो.
अहो ते सगळं सोडा हो, पण त्याने आपलं बोललेलं तर ऐकलं ना. त्याने जर आईंना जाऊन सांगितलं तर?
अहो सांगितलं तर सांगितलं.
अहो पण त्याने अर्धवटच ऐकलं ना.
अहो अर्धवट काय आणि पूर्ण काय, सत्य ते सत्यच असेल ना.
ते सत्य जरी असलं तरी ते अर्धच सत्य आहे.
मग पूर्ण सत्य काय आहे?
माझं माझं एका मुलावर प्रेम होतं, हे जरी सत्य असलं तरी आता आमच्या दोघांमध्ये प्रेम नाही हो. म्हणून गेल्या महिन्यातच आमचा ब्रेकअप झाला. म्हणून तर मी तुमच्यासोबत लग्नाला तयार झाले ना. आणि हे जर मी तुम्हाला आत्ता नाही सांगितलं तर ते मला आयुष्यभर टोचत राहिलं असतं.
आता तसं नाही ना काही तुमचं?
नाही हो, खरंच तसं काही नाही हो माझं.
जर तुमचं एका मुलावर प्रेम होतं आणि प्रेम असून सुद्धा तुमचा ब्रेकअप होतो, मग आपलं हे लग्न आयुष्यभर टिकेल का? अजून आपण एकमेकांना चांगले ओळखत पण नाही, मग आपल्यात प्रेम निर्माण होईल का?
मी बघायचा नक्की प्रयत्न करेल अहो.
मला असं जोर जबरदस्तीने नाते पुढे घेऊन नाही जायचं.
का?
आई,
का नाही घेऊन जायचं? अर्णवने मला सगळं सांगितलं आणि म्हणूनच मी मनीषाला जाब विचारण्यासाठी आलो. आणि तीच असं काही नाही म्हणते तर हे नातं पुढे घेऊन जाण्यास काय हरकत आहे?
राहुल, जर वहिनीने तुला काय सांगितलं नसतं तर तू त्यांच्यावर प्रेम केला असतास.
अरे प्रेम केलं असतं रे, पण ते प्रेम पुढे जाऊन यशस्वी झालं नाही तर?
पुढच्या गोष्टींचा आताच कशाला विचार करतोस? आणि तुला विश्वासात घेऊन सांगितलं ना बाबा, हाच विश्वास प्रेमात उपयोगी पडतो.
आई, आई, माझं चुकलं हो. मला माफ करा.
मनीषा, रडू नकोस. प्रेम करणं चुकीचं नाही.
मामा, मामीला माफ करा ना, आणि मामी मला पसंत आहे.
हा,
नवरा बायको हे एक नातं नसून दोन व्यक्तींमधील अतूट बंधन, एकमेकांमधील आधारस्तंभ असतो. यामध्ये विश्वास, प्रेम आणि समर्पण असतं.
वहिनी त्यांचं घर सोडून आली तर सेकंड चान्स तर हवाच ना.
अरे मी त्यांना कधीच ऍक्सेप्ट केलं, पण तिनेच मला अजून स्वीकारलं की नाही मला माहित नाही.
ती सुद्धा स्वीकारेल. तिला थोडा वेळ दे.
आई, thank you मला समजून घेतल्याबद्दल.
मनीषा, तुमचा दोघांचा संसार सुखाचा हो, हीच माझी इच्छा.
होईल होईल, संसार सुखाच होईल. आता आपण जेवण करूया का? मला खूप भूक लागली.
हो हो, चला सर्वजण आपण जेवण करूया.
आणि हो, जेवणानंतर आईस्क्रीम पार्टी.